महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना मातांना देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो महाराष्ट्र दिन हा याकरता महत्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतीशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणारा हा महाराष्ट्र निरंतर भारताच्या विकासामध्ये सर्वात महत्वाची भूमिका पार पाडतो आहे याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे आणि या महाराष्ट्राला असंच सातत्याने पुढे नेत राहायचं चा, हाच आमचा निर्धार आहे महाराष्ट्र थांबणार नाही हा आमचा निर्धार आहे आणि याच महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा आमचा संकल्प आहे शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवून सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतोय महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला काही गिफ्ट मिळणार आहे का कारण असं कळत आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता सुद्धा आज येतोय आणि जो शंभर दिवसांचा तुम्ही उपक्रम दिला होता मंत्र्यांना प्रत्येक विभागांना त्याचा सुद्धा निकाल येतोय जो शंभर दिवसाचा उपक्रम दिला होता त्याचा निकाल येतो आहे त्या निकालाची वाट बघा आणि तो निकाल सगळ्यांपर्यंत पोहोचवा पूर्वीचा महाराष्ट्र कंकर राहिलाय का असा सवाल सामन्यातून केला गेलाय आणि ठेवा कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचार